हदगा हजार रुपये किलो, हदगा हजार रुपये किलो. चला, हदग्याचं बी काढतोय मी, ताजं ताजं फ्रेश. चला, हदगा हजार रुपये किलो. चला, हदगा हजार रुपये किलो. तर मित्रांनो, हा आहे हदगा. हदग्याचं झाड किती उंच असतंय तुम्ही बघू शकताय. जवळजवळ तीस ते चाळीस फुटाचं हे झाड आहे आणि ह्या मोठ्या झाडावर जाऊन मी हदग्याच्या शेंगा काढीत आहे. मग त्याचं बी तयार होणार आहे येणाऱ्या पानकाळ्यामध्ये शेतकऱ्यांना देण्यासाठी. इथं हदग्याचे खूप झाडे आहे, इकडे पण तुम्ही बघू शकताय उंच उंच. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा.
धन्यवाद. आता वाजलेले आहे.